आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता महाराष्ट्राला विधानसभेचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल संपलेला आहे. देशात मोदी सरकार पुन्हा एकदा सत्ता हातात आलेला आहे. यामुळे आता महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. उत्सुकता वाढली आहे ती कोणत्या पक्षाला किती जागा लढवायला मिळणार. जशी उत्सुकता महायुतीमध्ये आहे तीच उत्सुकता महाविकास आघाडीमध्ये पण निश्चित आहे. त्यामुळे आत्ता ज्या काय महाराष्ट्राच्या पातळीवर हालचाली सुरू आहेत त्या जागा वाटपाच्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडून आता बैठकांना जोर आलेला आहे. दावे सुरू झालेले आहेत, प्रतिदावे सुरू झालेले आहेत. आम्हाला एवढ्याच जागा मिळाल्या पाहिजेत असा आग्रह सुरू झालेला आहे. म्हणजे आपली ताकद आहे की नाही यापेक्षा जास्तीत जास्त जागा लढण्यासाठी आपल्या पदरात पडाव्यात यासाठी शिवसेना असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षांनी दावा करण्यास सुरुवात केलेली आहे. आपण महाराष्ट्राचा विचार केला तर सध्या काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांनी ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत यश मिळवलं त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलेला आहे. आणि दुसरीकडं महायुतीला ज्या पद्धतीनं फटका बसला त्यामुळं एकदा आता तोंड भाजलेलं आहे, त्यामुळे पुन्हा तसं होऊ नये म्हणून महायुती लवकर कामाला लागली आहे. यामुळे दोघांच्याकडूनही जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा करण्यासाठी आता बैठकांना वेग आलेला आहे. प्राथमिक अंदाजानुसार किंवा प्राथमिक माहितीनुसार महायुतीच्या जागा वाटपात साधारणतः 150 जागा ह्या भाजप लढवेल अशी शक्यता आहे आणि उर्वरित जागा ते मित्र पक्षाला देतील, म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मुख्यमंत्र्यांचा शिवसेना गट. तसं महाविकास आघाडीमध्ये साधारणतः 100 ते 110 जागा ह्या काँग्रेस लढवेल आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळतील. म्हणजे हे झालं राज्याचं चित्र. आपण थोडंसं आता कोल्हापूर जिल्ह्याकडे वळूया. कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्हीचं जागा वाटपाचं सूत्र कसं असेल, पहिल्यांदा आपण चर्चा करूया ती महायुतीची. महायुतीकडे सध्या कोल्हापूर जिल्ह्यात 6 जागा आहेत. त्यामध्ये भाजपकडे आहे ती इचलकरंजी प्रकाश आवाडे यांच्या रूपानं सहयोगी सदस्यत्वाची, दुसरी जागा आहे ती विनय कोरे यांच्या रूपानं जनसुराज्यची. म्हणजे भाजपकडे 2 जागा आहेत, शिवसेनेकडे 2 जागा आहेत, एक प्रकाश आबिटकर आणि दुसरे राजेंद्र पाटील यड्रावकर. या 2 जागा आता शिवसेनेकडे आहेत. आणि राष्ट्रवादीकडेही 2 जागा आहेत, एक पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील ही चंदगडची, म्हणजे कागल आणि चंदगड या 2 जागा राष्ट्रवादीकडे आहेत. म्हणजे सध्या कोल्हापूर जिल्ह्यात तिन्ही मित्र पक्षांचं बलाबल आहे ते समान आहे. पण आता दावा मात्र प्रत्येकाचा मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे की आम्हाला जास्तीत जास्त जागा लढायला मिळाव्यात. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात 10 जागा विधानसभेच्या आहेत, त्यामुळे प्रत्येकाला किमान 6 ते 7 जागा लढायला सध्या हव्या आहेत. जे त्यांच्याकडे ताकदीचा उमेदवार आहे का त्याचा विचार न करताही सध्या जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कसं पडतील याचा नेत्यांनी विचार सुरू केलेला आहे आणि त्यानुसार दावे सुरू झालेले आहेत. त्यामध्ये साहजिकच सगळ्यात मोठा हक्क असेल तो भाजपचा. भाजपकडं सध्या लढायला बऱ्याच मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळे सध्या भाजपनं कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, कागल, चंदगड, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले अशा किमान 6 ते 7 जागावर दावा केलेला आहे. याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटानं कोल्हापूर उत्तर, दक्षिण, कागल, राधानगरी, चंदगड आणि इचलकरंजी अशा काही जागावर दावा केलेला आहे. आणि तिसरा शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटानं उत्तर, राधानगरी, शिरोळ आणि इचलकरंजी या मतदारसंघांना दावा केलेला आहे. जनसुराज्यचा दावा नेहमीप्रमाणे एक शाहूवाडीचे आमच्या हक्काचे ते आम्हाला द्या, याशिवाय हातकणंगले द्या. ह्या दोन जागेनंतर ते शिरोळवर दावा करू शकतात आणि चंदगड या मतदारसंघावर दावा करू शकतात. म्हणजे दावा करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. प्रत्येकाला अधिकाधिक मतदारसंघात लढायचं आहे, आपली ताकद दाखवायची आहे. आता आपण काही उमेदवार कुणाकडे आहेत याची थोडीशी चर्चा करूया. कोल्हापूर उत्तर या मतदारसंघात सध्या जसं राष्ट्रवादीकडं ताकदीचा उमेदवार आहे, तसं काँग्रेसकडं आहे, तसं महायुतीतल्याही तिन्ही घटक पक्षाकडं सध्या ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामध्ये भाजपकडं या क्षणाला 2 ते 3 उमेदवार ताकदीचे आहेत. त्यामुळे गेल्या पोटनिवडणुकीत लढलेले सत्यजित पाटील असू दे, नव्यानं चर्चेत आलेले कृष्णराज महाडिक असू दे किंवा जुने एकदा निवडणूक लढवलेले महेश जाधव असू दे, हे तीन साधारणतः भाजपच्या उमेदवारीच्या चर्चेत आहेत. शिवसेनेकडं राजेश क्षीरसागर यांचं नाव पहिल्यापासून आघाडीवर आहे आणि दुसरा त्यांना सध्या तरी स्पर्धक नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाने या मतदारसंघावर दावा केलेला आहे. त्यामुळं राजेश लाटकर आणि आदिल फरास ही दोन नावं ऐनवेळी इथं चर्चेला येऊ शकतात. याशिवाय जनसुराज्यकडं जे शाहूवाडी, पन्हाळा या दोन मतदारसंघाचं जे त्यांच्याकडे आता नेतृत्व आहे, शाहूवाडी स्वतः विनय कोरे आमदार आहेत, त्यामुळे ती जागा ते स्वतःला मागतील. हातकणंगलेत अशोकराव माने सध्या भाजपकडे आहेत, पण ते ऐनवेळी त्यांना जनसुराज्यमध्ये घेऊन उमेदवारी द्या अशी मागणी निश्चितपणे विनय कोरे करू शकतात. कोल्हापूर दक्षिण हा भाजपचा एक बालेकिल्ला मानला जातो. तिथं अमल महाडिक जे माजी आमदार आहेत, शौमिका महाडिक या दोघांची नावं अनेक वर्षे चर्चेत आहेत. या दोघांपैकी कोणाला तरी एकाला उमेदवारी मिळेल. तिथं राष्ट्रवादी किंवा शिवसेनेची फारशी ताकद नाही, त्यामुळे फारसा दावा ही दोन पक्ष इथं करणार नाहीत असं एकूण चित्र आहे. कागलमध्ये मात्र तिकिटासाठी मोठी मारामारी होण्याची शक्यता आहे, कारण इथे जे दोन तुल्यबळ दावेदार आहेत या दोघांनाही ही जागा हवी आहे. एक आहेत विद्यमान आमदार जे पालकमंत्री हसन मुश्रीफ, हा त्यांचा हक्क आहे, कारण जी जागा विद्यमान आमदार आहे ती जागा त्या पक्षाला असा एक नैसर्गिक जो काय नियम लावला जातो त्या नियमानुसार हसन मुश्रीफांना ही जागा मिळेल. पण ज्या पद्धतीनं गेले अनेक वर्षे समरजित घाटगे यांनी प्रचंड तयारी केलेली आहे ती पाहतात ते ही जागा सहजासहजी सोडतील असं वाटत नाही, त्यामुळे ती जागा ते निश्चितपणे मागतील. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मंडलिकांनी जर लक्ष दिलं तर वीरेंद्र मंडलिक यांच्यासाठी ही जागा शिवसेना मागू शकते असं एकूण ह्या कागलचं चित्र आहे. चंदगडमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड आहे, त्यामुळे कुणाला उमेदवारी द्यायची हा मोठा प्रश्न महायुतीसमोर निश्चितपणे येणार आहे. नैसर्गिक नियमानुसार राजेश पाटील राष्ट्रवादी पक्षाचे सध्याचे आमदार आहेत, त्यांना ती जागा जाईल असं एक चित्र आहे. पण भाजपचे शिवाजी पाटील असू दे, संग्राम कुपेकर असू दे, अशोक चराटे असू दे, भरमू सुब्राव पाटील आहेत, हे सगळे या पक्षातर्फे लढायला इच्छुक आहेत, त्यामुळे तिथं ही स्पर्धा वाढण्याची दाट शक्यता आहे. इचलकरंजीला हीच अवस्था आहे. तिथं प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर, राहुल आवाडे या तिघात स्पर्धा होईल. हाळवणकर की आवाडे यामध्ये जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत इचलकरंजीचा प्रश्न हा शेवटच्या क्षणापर्यंत ताणला जाईल. शिरोळमध्ये माधवराव घाटगे आहेत, संजय पाटील आहेत, राजेंद्र यड्रावकर आहेत. जे यड्रावकर हे शिवसेनेच्या हक्काची जागा म्हणून आपल्याकडे मागतील. माधवराव घाटगेंनी अनेक वर्षे तयारी केली त्यामुळे ते मागतील. लोकसभेला इच्छुक असलेले संजय पाटील इथं उमेदवारी मागतील, त्यामुळे तिथं थोडासा प्रॉब्लेम निश्चितपणे होणार आहे. हातकणंगलेत फारसा काय प्रॉब्लेम होणार नाही, फक्त पक्ष कुठला एवढाच तिथं भाग आहे. उमेदवार जवळजवळ अशोकराव माने यांच्या रूपानं निश्चित आहे. शाहूवाडी पन्हाळ्यात पण तीच अवस्था आहे. विनय कोरे आणि जनसुराज्य हे समीकरण निश्चित आहे, त्यामुळे तिथं इतर वाद काही होण्याची शक्यता नाही. राधानगरीत एक वाद होण्याची निश्चितपणे शक्यता आहे, कारण प्रकाश आबिटकर हे विद्यमान आमदार आहेत, ते निश्चितपणे आपली जागा सोडणार नाहीत, त्यांना तिकीट मिळेल. पण KP Patil यांच्या रूपानं आता ते महायुती झाले आहेत, ते ही जागा निश्चितपणे मागणार. त्यामुळं KP Patil की प्रकाश आबिटकर हा वाद राधानगरीत निश्चितपणे होण्याची शक्यता आहे. करवीरमध्ये चंद्रदीप नरके जे शिवसेनेकडे आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. फक्त भाजपतर्फे लढणार की शिवसेनेतर्फे लढणार एवढाच प्रश्न आहे. तिथं आता संताजी घोरपडे हे जनसुराज्यच्या वतीनं प्रयत्न करत आहेत, पण एकूण त्यांची ताकद पाहता सध्या ते स्पर्धेत नाहीत. एक हवा मात्र त्यांची सुरू झालेली आहे. त्यामुळे करवीरचा फारसा प्रश्न महायुतीसमोर येणार नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता उमेदवार भरपूर आहेत, प्रत्येकाला लढायची इच्छा आहे, प्रत्येक पक्षाला अधिकाधिक जागा हव्या आहेत. या पार्श्वभूमीवर आता नेमकं कुठल्या पक्षाला कोणती जागा कोल्हापुरातली मिळेल या संदर्भात थोडासा अंदाज किंवा राजकीय जी काय पार्श्वभूमी आहे, राजकीय जी चर्चा आहे ते पाहता शक्यता आता अशी आहे की भाजपला इचलकरंजी निश्चितपणे मिळेल, दक्षिण निश्चितपणे मिळेल, उत्तर मिळण्याची शक्यता जास्त आहे, हातकणंगले नक्की मिळेल. म्हणजे साधारणतः दक्षिण, इचलकरंजी, हातकणंगले हे 3 मतदारसंघ निश्चितपणे भाजपला मिळतील. फक्त काही शक्यता वाटली तर आणखीन एक मतदारसंघ त्यांना दक्षिण करवीरच्या रूपानं मिळेल. राष्ट्रवादी पक्षाला कागल आणि चंदगड या 2 जागा निश्चितपणे मिळतील. अगदीच आग्रह धरला, काही राजकीय घडामोडी घडल्या तर राधानगरीची एक जागा त्यांना मिळू शकते. शिवसेनेकडे सध्या 2 जागा आहेत, एक शिरोळची जागा आहे आणि एक राधानगरीची जागा आहे. या दोन्ही जागा त्यांना निश्चितपणे मिळू शकतील आणि त्यांनी प्रयत्न केला तर कोल्हापूर उत्तरची जागा त्यांना मिळू शकते, म्हणजे राजेश क्षीरसागर यांच्या रूपानं ते उत्तरची जागा लढवू शकतात. या पार्श्वभूमीवर भाजपला साधारणतः 5 जागा, राष्ट्रवादीला 2 जागा आणि शिवसेनेला 3 जागा असं एकूण कोल्हापूर जिल्ह्यातलं महायुतीचं जागा वाटप होण्याची चिन्ह आहे. यामध्ये काही जागेवर उमेदवार सक्षम आहेत, पण ती जागा पक्षाला मिळेल की नाही माहीत नाही. पक्ष सक्षम नसल्यामुळं काही ठिकाणी उमेदवारच नाहीत. यामुळे पक्षांची आणि उमेदवारांची काही ठिकाणी निश्चितपणे बदलाबदली होईल. या बदलाबदलीत काही जागा कमी जास्त होण्याची शक्यता आहे, पण सध्याच्या एकूण राजकीय अंदाजानुसार भाजपला सर्वाधिक जागा या कोल्हापूर जिल्ह्यात लढायला मिळतील. ते साधारणतः 5 किंवा 6 जागा लढायला मिळतील. शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला 2 किंवा 3-3 जागा लढायला मिळतील असं एकूण चित्र आहे. अजून 2 ते 3 महिने निवडणुकीला अवकाश आहे. अजूनही बऱ्याच घडामोडी घडण्याची शक्यता आहे. या घडामोडीनंतर आपण नवीन काय पडद्यामागच्या घडामोडी घडतात किंवा आणखी राजकीय घडामोडी घडतात, त्यातनं उमेदवारीची अदलाबदली होऊ शकते का, पक्षांची अदलाबदली होऊ शकते, या सर्वावर आपण पुढील 2-3 महिने निश्चितपणे चर्चा करत राहूया. तोपर्यंत.